त्या अनुषंगाने आज आपण सर्वजण इथं एकत्रित आलो आहोत. तर आज एक असा ऐतिहासिक निर्णय आम्ही घेतोय की रणजित दादाच्या महायुतीत आमदार साहेब सचिन पाटील साहेब, स्वरूप राजे साहेब, दिलीप भैया साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वजण महायुतीत प्रवेश करत आहोत. तर हा निर्णय घेण्याचं कारण म्हणजे आम्ही आमचा कधी आमच्या कुटुंबाचा स्वार्थ पाहिला नाही. हा निर्णय घेण्यात आला फक्त हा माझ्या माता माऊलींच्या हितासाठी हा निर्णय आम्ही घेतोय. त्यामुळं आज मी जाहीरपणे तुम्हाला सांगू इच्छितो, माझं कुटुंब, माझे वडील, माझे बंधू ॲडव्होकेट रणजित जाधव, माझे चुलते आणि मी मित्रपरिवार म्हणण्याऐवजी मी एकच शब्द वापरू शकतो, सोमवार पेठ हे म्हणजे अण्णांचं कुटुंब आहे. तर हे पूर्ण कुटुंब या महायुतीमध्ये प्रवेश करत आहे. धन्यवाद. त्याच्या हितासाठी आम्ही येतोय. फिरोज भाईंचं.
रवी पवार.